आत्ता ओला दुष्काळ झालेला आहे सर, तर वाईन उद्योगावर, उद्योग आहे, याच्यावर काही परिणाम होऊ शकतो का?
काय झालं की मागच्या वर्षी वाईनचं प्रोडक्शन हे सरप्लस झालेलं होतं. अजूनही बऱ्याच वायनऱ्यांमध्ये वाईनचा स्टॉक हा पडून आहे. झालं आहे काय की यावर्षी सतत 6 महिने पाऊस राहिला आणि या पावसाचा परिणाम जो आहे तो द्राक्ष शेतीवर मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. हे जरी खरं असलं तरी याच्यामध्ये दोन प्रकारची जी द्राक्ष पासून आपण जी वाईन बनवतो, एकतर वाईनची द्राक्ष ज्याला आम्ही व्हरायटल ग्रेप्स म्हणतो, त्याच्यावरती फारसा परिणाम झालेला नाही आणि त्याच्यामध्ये 10-20 टक्क्याचाच फारसा परिणाम झालेला असेल. परंतु टेबल ग्रेप्स जी खाण्याची द्राक्ष आहे त्याच्यामध्ये जवळजवळ 60 ते 70 टक्क्यापर्यंत याचा परिणाम झालेला आहे, त्याचं उत्पादन घटलेलं आहे. आणि काय झालं की आम्ही ह्या टेबल ग्रेप्सपासून, त्याच्या मण्यांपासून आम्ही टेबल वाईन बनवतो, त्या बाजारामध्ये स्वस्तात विकल्या जातात. त्याचंही प्रोडक्शन जवळजवळ 50% व्हरायटल ग्रेप्सपासून आम्ही वाईन बनवतो, वाईन व्हरायटल, आणि 50% या टेबल ग्रेप्सपासून वाईन बनवतो. तर व्हरायटल वाईन बनवण्यावर फारसा परिणाम जरी होणार नसला तरी टेबल ग्रेप्सपासून जे आम्ही काही वाईन बनवतो स्वस्तातल्या, वाईन बेस अल्कोहोलिक बेवरेजेस ज्याला आम्ही म्हणतो, म्हणजे अल्कोहोलिक RTD ज्याला आपण म्हणतो, कार्बोनेटेड ड्रिंक वगैरे, हे जे आता अलीकडच्या दिवसामध्ये जास्त पॉप्युलर व्हायला लागले, त्याच्या उत्पन्नावर निश्चित परिणाम होईल. आणि ते उत्पन्न जे आहे ते मला वाटतं जवळजवळ 60 ते 70% पेक्षाही अफेक्ट होईल. म्हणून एकूण जे काय वाईन उत्पादन आहे, आम्ही साधारण 3 कोटी लिटर वाईन दरवर्षी बनवतो. यावर्षी मला वाटतं उत्पादनावर, विक्री व्यवस्था हा वेगळा विषय आहे, परंतु यावर्षी 2026च्या उत्पादनावर त्याचा निश्चित परिणाम होईल. आणि आम्ही 2 कोटीऐवजी, 3 कोटीऐवजी जास्तीत जास्त 2 कोटी लिटरच वाईन यावर्षी बनवू शकू. तर तो जो त्याची ती वाईन बनायला आणखी 6 महिने जातील आणि मग त्याचा जो क्रंच निर्माण होईल तो 2000 सप्टेंबर किंवा ऑक्टोबर 2026 नंतर तो तुटवडा जाणवायला सुरुवात होईल. तेव्हा त्यावेळेला किंवा अजून काही दिवसानंतर याच्यावर भाष्य करणं जास्त औचित्याचं होईल. तर मला असं वाटतं, पण निश्चितपणे प्रोडक्शनवर याचा परिणाम हा होणार आहे.
भारतामध्ये वाईन बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, तर याच्यात काही बदल करण्यात येईल काय ह्यापुढं किंवा फ्युचरमध्ये? बाहेरच्या देशामध्ये वाईन ही जास्त प्रमाणात यूज केली जाते.
आता वाईन कडं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, तो कोणाचा वेगळा आहे, समाजाचा की शासनाचा? पहिला प्रश्न आहे माझा. तर मुळामध्ये हा वाईनविषयीचा जो मेंटल ब्लॉक आहे हा समाजामध्ये काय आहे? कारण वाईन हा विषय मुळात लोक समजून घेत नाही. हा फळ प्रक्रिया उद्योग आहे जगामध्ये आणि हा शेतकऱ्याचा, ज्याला लाईव्हलीहूड बिझनेस आम्ही म्हणतो, म्हणजे शेतीचा शेतीपूरक धंदा आहे आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा उदरनिर्वाहाचा व्यवसाय आहे. ही खूप टायनी इंडस्ट्री आहे, कॉटेज इंडस्ट्री आहे जगामध्ये आणि त्या दृष्टीने वाईन ही आरोग्याला निश्चितपणे अपायकारक नसून उपायकारक आहे, परंतु तिचं सेवन हे मर्यादित असायला पाहिजे, एवढंच काय ते. आणि म्हणून वाईन आणि लिकर याच्यामध्ये मूलभूत फरक आहे, तो समाज समजून घ्यायला तयार नाही की जे वाईनवरती टीका करतात किंवा राज्यकर्ते पण जे ब्युरोक्रॅट्स आहे की जे बसलेले ते पॉलिसी मेकर जे आहे ते पण फारसा हा विषय समजून न घेताच त्याच्यावरती ड्युटी लावणे, अकारण त्याला लिकरची ट्रीटमेंट देणे आणि जुने बुरसटलेले कायदे त्याला लागू करणे हे काही त्या वाईनच्या वृद्धीसाठी योग्य नाही आहे. हे सगळं प्रत्येक शासनाने, प्रत्येक राज्याने समजून घेण्याचा विषय आहे. कारण सगळ्याच राज्यासमोर त्यांची जी काही फळशेती आहे त्याचा त्या फळांचं वेस्टेजेस कमी करणं हे आद्य लक्ष आहे. आणि त्याच्यामुळे शेतीमालाचं मूल्यवर्धन व्हावं, शेतकऱ्याला दोन पैसे त्या मूल्यवर्धनातून मिळावे आणि त्याचं सोल्युशन म्हणजे प्रोसेसिंग आहे. प्रोसेसिंगशिवाय मूल्यवर्धन होऊ शकत नाही आणि म्हणून प्रोसेसिंगचा एक महत्त्वाचा पिलर जो आहे तो वाईन आहे. आणि म्हणून वाईनला त्या अर्थानं त्याच्याकडं दूषित दृष्टीनं न बघता सकारात्मक दृष्टीने जर बघितलं तर अनेक अंगाने म्हणजे शेतकऱ्यांसाठी मूल्यवर्धन असेल, पर्यटनाचा विषय असेल किंवा आरोग्याचाही विषय असेल, या सगळ्याच अंगाने ते व्यवस्थित जाऊ शकतं. म्हणून याच्याकडं समाजाचा मेंटल ब्लॉक किंवा राज्यकर्त्यांचा मेंटल ब्लॉक त्यांनी पहिले दूर केला पाहिजे आणि याला वाईनच्या या क्षेत्राला बळकटी दिली पाहिजे. जे जगाने मान्य केलं आहे ते आपण का करत नाही? युरोपियन देशांनी मान्य केलं आहे, ऑस्ट्रेलियानी, अमेरिकेने ते मान्य केलं आहे आणि म्हणून त्याच्याकडे निषिद्ध, नुसतं निषिद्ध म्हणून साफसाफ भुई बडवणे म्हणून भुई बडवणे हे काही योग्य नाही आहे. तर त्याला व्यवस्थित आपण जर सकारात्मक दृष्टिकोनातून सगळ्यांनी जर व्यवस्थित समजून घेतलं, त्याचे फायदे तोटे जर समजून घेतले तर मला वाटतं हा मोठा विषय आहे आणि याला एकूण ग्रामीण व्यवस्थेला बळकटी देणारा हा विषय आहे. म्हणून त्याच्याकडं वेगळ्या अंगाने, वेगळ्या नजरेने बघण्याची गरज आहे. आणि निश्चितच हे जर काही सकारात्मक दृष्टिकोनातून याची जर पावलं सगळ्यांनी जर उचलली तर मला वाटतं संपूर्ण चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही आणि हा शेती उद्योगाला सुद्धा एक रोडमॅप ठरू शकतो.
महाराष्ट्र शासन किंवा केंद्र सरकार वाईनच्या बाबतीत किंवा इतर दारूमध्ये जसं बघण्याचा दृष्टिकोन आहे किंवा त्यांच्यावर सबसिडी वगैरे, तर वाईनच्या बाबतीत ह्या घडतं आहे का राज्य सरकारकडून किंवा केंद्र सरकारकडून?
नाही, महाराष्ट्र शासनाने वाईनकडं सकारात्मक दृष्टिकोनातूनच बघितलेलं आहे. 2001 साली द्राक्ष प्रक्रिया धोरण हे राज्याने सगळ्यात पहिले त्या ठिकाणी धोरण अवलंबलं.
हे सगळं 20 वर्षामध्ये, 25 वर्षामध्ये शासनाने भरपूर या उद्योगाला देण्याचा प्रयत्न नक्कीच केलेला आहे. परंतु काय की हे सगळं देत असताना उत्पादनाच्या अंगाने शासनाने भरपूर काही दिलं आहे, परंतु विक्रीच्या अंगाने अजूनही त्याच्याकडं ठोस असं बघितलं गेलं नाही. म्हणून उत्पादनाच्या दृष्टीने आम्ही आता सक्षम झालेलो आहे, परंतु विक्री व्यवस्थेत मात्र आम्ही आता कमी पडतोय. म्हणून विक्री व्यवस्थेतील जे काही अडथळे आहेत ते जर शासनाने अजून दूर केले आणि ही विक्री व्यवस्था जी आहे ते अधिकाधिक सुलभ जर केली, त्याच्यामधले काही दोष असतील, त्रुटी असतील, जे कायदे असतील ते जर सुलभ केले तर मला वाटतं हे सगळं व्यवस्थित व्हायला पूरक ठरू शकतं.
महाराष्ट्रातील युवकांसाठी आपण काय सांगू शकता वाईन उद्योगाकडे वळण्याचा दृष्टिकोन?
मी नवीन उद्योजकांना एवढाच संदेश देईल की बाबांनो, हा जो धंदा आहे हा अतिशय मी मगा सांगितल्याप्रमाणे कुटीर उद्योग आहे. हा युरोपमध्ये फॅमिली बिझनेस आहे. हा शेतकऱ्यांनी ज्याच्याकडे द्राक्ष शेती आहे अशा शेतकऱ्यांनी करण्याचा धंदा आहे, छोटासा धंदा आहे. आपल्याला जर वाईनमध्ये इंटरेस्ट असेल तर आपण या वाईन उद्योगाकडे एकतर सगळ्यात पहिलं पर्यटन म्हणून बघणं गरजेचं आहे आणि पर्यटनाच्या दृष्टीने जर आपण या उद्योगाची उभारणी जर केली तर मला वाटतं त्याला कधीच मरण नाही. आणि म्हणून वाईनचा नुसता विक्री व्यवस्थेतून आपण वेगवेगळ्या डेस्टिनेशनला वाईन विकू हा विचारापेक्षा आपण बनवलेली वाईन आपल्याच डेस्टिनेशनला वर्षभरात कशी संपेल आणि आपल्याकडे जास्तीत जास्त पर्यटक कसा आकर्षिला होईल या दृष्टीने जर आपण विचार केला तर मला वाटतं की सस्टेनेबल बिझनेस आपल्याला या वाईनच्या याच्यामध्ये करायला कुठलीही अडचण येणार नाही.
जसं द्राक्षामध्ये नवीन नवीन व्हरायटी येते, तर बाहेरच्या देशातून वाईनसाठी वेगवेगळ्या व्हरायटी आपल्या देशात केंद्र सरकार किंवा राज्य सरकार किंवा एखाद्या उद्योजक आणलेले का आत्तापर्यंत जे लेटेस्टमध्ये?
आत्तापर्यंत ज्या काही वाईनच्या व्हरायट्या भारताच्यामध्ये ज्या आल्या त्या त्या क्लासिक नोबल व्हरायटीज ज्या आहे वाईनच्या, ज्या जगामध्ये लिस्टेड व्हरायटीज आहे, टॉप 10, टॉप 20 ज्या काही लिस्टेड व्हरायटीज, नोबल व्हरायटीज आहे त्या आपण भारतामध्ये आणल्या, त्याच्या ट्रायल घेतल्या, त्याच्यामध्ये आमच्या सॉईलला, क्लायमेटिक कंडिशनला काही अडॉप्ट झाल्या आणि काही फेल गेल्या. तर आमचा टेरवॉर किंवा क्लायमेटिक कंडिशन जे आहे ते याला सुटेबल आहे. विशेष करून नाशिक, आमचं सांगली, बाकीचा सगळा जो एरिया आहे तिकडे कर्नाटकामध्ये आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये पण त्याच्या ट्रायल झालेल्या. तर या सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटीज आत्ता भारतामध्ये आलेल्या आहे. परंतु भारतीय हे याच्यामध्ये सगळ्यात मोठं चॅलेंज हेच आहे आता ह्या पुढचं की आम्हाला आमची स्वदेशी ओळख निर्माण करावी लागेल भारतीय वाईन म्हणून. आम्हाला आमचंच एखादं वाण जे आहे ते डेव्हलप करावं लागेल आणि ही भारतीय बनावटीची द्राक्ष आहे, ही स्वदेशी द्राक्ष आहे वाईनची आणि त्या स्वदेशी वाईनच्या व्हरायटल द्राक्षापासून आम्ही बनवलेली वाईन जगामध्ये जी कुठंच नाही आहे ती आम्हाला जगामध्ये पॉप्युलर करणं सुलभ होईल, सोपं होईल. तर तिने आमचं एक चॅलेंज असणार आहे.
द्राक्षासाठी द्राक्ष बागायतदार संघ आहे, तसं वाईनसाठी काही एखादा संघ आहे का?
वाईनसाठी मी ज्या संघाचा अध्यक्ष आहे ते All India Wine Producers Association, तिचा मी प्रेसिडेंट आहे आणि ती आमची अपेक्स बॉडी आहे आणि ती संपूर्ण देशामध्ये या वाईनच्या वृद्धीसाठी, वाईन फ्रेंडली ॲटमॉस्फिअर क्रिएट करण्यासाठी पॉलिसी रिफॉर्मेशन करून प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळे त्याची पॉलिसी कशी सुलभ करता येईल याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असते. भारतामध्ये त्याची विक्री व्यवस्था आपल्याला कशी वृद्धिंगत करता येईल, परदेशामध्ये आपला एक्सपोर्ट कसा याच्यातून वाईनचा वाढेल आणि वेगवेगळ्या नुसतं द्राक्ष नाही तर वेगवेगळ्या फळांपासून आपण आता वाईन बनवायला सुरुवात केलेली आहे. आपण मधापासून सुद्धा मीड आता बनवायला सुरुवात केलेली आहे. ॲपलपासून सायडर बनवायला सुरुवात केलेली आहे. पियर्सपासून आपण पेरी बनवतो. तर याच्यामध्ये नुसती आता white wine, red wine, rosé wine असं न करता स्पार्कलिंग वाईन आपण त्याच्यामध्ये आणली. आता कार्बोनेटेड ड्रिंक पण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर येत आहेत. न्यू वर्ल्डप्रमाणे आपण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सायझेस आता इंट्रोड्यूस केलेल्या आहे, वेगवेगळ्या पॅकेजिंग स्टाईल आपण इंट्रोड्यूस केलेलं आहे. आणि म्हणून आता याच्यामध्ये की बॅग इन बॉक्स असेल, वाईन इन ग्राउलर असेल, बोटलमध्ये वाईन असेल, तर हे वेगवेगळ्या कन्सेप्ट जे आहे ते बाजारामध्ये येऊ घातलेलं आहे आणि त्याच्यामुळे वाईनचा पोर्टफोलिओ आहे. मग वाईन व्हिनेगर असेल किंवा कुकिंग वाईन असेल की स्वयंपाकासाठी वाईन, असे वेगवेगळे पोर्टफोलिओ त्याच्यामध्ये आता आलेले आहे आणि त्याच्यामुळं केवळ एका साध्या वाईनकडं मर्यादित न राहता या वाईनच्या पोर्टफोलिओचा एकूण याचा प्रकाराचा आता विस्तार होताना सगळीकडे दिसतोय.